रेशन कार्ड राहायला जागा, हक्काचं घरकुल,
शेतकऱ्या
शेतकरी कामगार पक्षाचा.
शेतकऱ्यांना कामगारांना न्याय. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे आवाज कोणाचा?
लाक्षणिक उपोषणाचा विषय असा आहे की तालुक्यात बरेचसे प्रश्न आजही तसेच पडलेले आहेत. अनेक गोरगरीब लोकांकडं आजही रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, अनेकांना राहण्यासाठी घर नाही, घरासाठी जागा नाही. हे स्वातंत्र्याच्या नंतर सत्याहत्तर वर्षामध्ये हे असे प्रश्न जर सुटत नसतील तर हे फार मोठं दुर्दैव आहे. एका बाजूला आपला देश महान असं आपण म्हणतोय, प्रगतीपथावर आहे असं म्हणतोय, आणि दुसऱ्या बाजूला आज तालुक्यातल्या अनेक गावामध्ये मी स्वतः जाऊन आलो, अनेक गावात भिल्ल समाज असेल, फासेपारधी समाज असेल किंवा इतरही बरेच समाज आहेत, त्या समाजामध्ये आज कुठलीच सुविधा नाही. आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, रेशनही मिळत नाही. तुमची सरकारने ला लाडकी बहीण योजना चालू केली, त्या लाडक्या बहिणी बहीण योजनेचं या समाजातील कुठल्याही महिलेला लाभ मिळत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्या लोकांना हा लाभ मिळायला पाहिजे, जे ह्या ह्या योजना लोकांच्या पर्यंत जायला पाहिजेत, त्या योजना लोकांच्या पर्यंत अजूनही पोहोचलेल्या नाहीत. एका बाजूला प्रचंड श्रीमंती आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड गरिबी, एवढी गरिबी की राहण्यासाठी घर सुद्धा नाही. अशा असे काही प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यामध्ये पाबळ, कान्होर मेसाई, चिंचोली, सोने सांगवी आणि ही जी चौदा गावं आहेत त्या चौदा गावांना शेतीचं पाणी मिळालं पाहिजे हा विषय आहे. त्याच त्या त्याबरोबर अनेक ठिकाणी गोरगरीब लोकांनी गायरानामध्ये, फॉरेस्टमध्ये राहण्यासाठी अतिक्रमण केलेली आहेत, ती अतिक्रमण सरकारने कायम करावी. त्या लोकांच्या नावावर त्या ठिकाणी दोन दोन गुंठे जागा शासनाने करावी आणि त्यांना त्या ठिकाणी घरकुल योजना देऊन लाईट आणि पाण्याची सोय करावी, अशी आमच्या या हे जे आजचं उपोषण आहे अशा यामध्ये अशा बऱ्याचशा मागण्या आहेत. त्यामध्ये या तहसील कचेरीमध्ये जे काही प्रशासनामध्ये जो गोंधळ आहे त्याच्यावर तहसीलदार साहेबांनी वचक, त्यांचा वचक असला पाहिजे. आज कुठे कुठल्याही कार्यालयात गेलं तर त्या ठिकाणी खुर्चीमध्ये कर्मचारी बसलेले नाहीत, इतरत्र फिरत असतात. आणि आज तलाठ्यांची अवस्था तालुक्यात तीच आहे. तुम्ही कुठल्याही गावच्या तलाठ्याकडे जा, त्या ठिकाणी त्यांचं सर्वसामान्य माणसाच्या कामावर लक्ष नसतं. मग त्या ठिकाणी आमच्या भगिनी जातात, काही श्रावणबाळ योजनेसाठी जातात, काही संजय गांधी योजनेच नाही. ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. पण तेच जर पाहिलं तर त्या ठिकाणी जे एजंट आहेत, जमीन प्लॉटिंग करणारे एजंट किंवा सावकारी करणारे, त्यांच्या त्यांच्या जर नोंदी घालायच्या असतील तर मग उठून लगेच पुढे जाऊन त्यांच्याबरोबर बोलून त्यांची कामं होतात. ही जी पद्धत आहे ही लोकशाहीला घातक आहे आणि ती या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी ते त्या त्या सर्व गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे आणि थोडासा कारभार कडक केला करणं फार गरजेचं आहे.